हॅलो, नमस्कार, मी जयश्री. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Amushree YouTube चॅनेलमध्ये. दोन हजार सव्वीसचा आपला पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या भरपूर शुभेच्छा. दोन हजार पंचवीसपासून ना बऱ्याच दिवसाचा गॅप झाला होता, त्यामुळे मला काही लिंक लागत नव्हती, काय व्हिडिओ शूट करू आणि काय बोलू. ते माझं रोज चाललेलं, आज करू उद्या करू करता करता दोन हजार सव्वीसचे सुद्धा सात ते आठ दिवस निघून गेलेले. तर हिंदीतली ती म्हण आहे ना, कल करे सो आज कर, आज करे सो अब्बी कर, ही म्हण लागू केली आणि आजपासून मी माझ्या नवीन प्रवासाला सुरुवात केलेली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपल्या Amushree YouTube चॅनलवर छान छान व्हिडिओ येणार आहे. तुम्हाला या, अं, तुम्हाला माझ्या डेली लाईफच्या व्हिडिओमध्ये छान छान नवनवीन पद्धतीच्या रेसिपी पाहायला भेटतील, तेही एकदम सोप्या स्टाईलमध्ये. माझी जी काय डेली लाईफ आहे, मदरहूड जर्नी, तीसुद्धा तुम्हाला खूप छान अशा पद्धतीने मला व्हिडिओ थ्रू दाखवायची आहे. अशा बऱ्याच गोष्टी मला तुम्हाला सांगायचं आहे, जसं की व्हिडिओ शूट कशी करते मी, व्हिडिओ एडिट कशी करते मी, छोटे मोठे माझे ट्रॅव्हलचे ब्लॉग जे काय मला असतील माझ्या डेली लाईफच्या रिलेटेड, ते सर्व तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल. त्याच्यासाठी मला भरपूर प्रेम द्या. नवीन असेल अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अं, तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी जो कंटेंटच्या आधारावर बनवू ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
त्या बनवेल ते.
आपण पुन्हा भेटूया नव्याने नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.